नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी साधी सोपी अशी रेसिपी दाखवत आहे, ती म्हणजे मोड आलेल्या मसुराची आमटी. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता लागेल आणि इथे पाव किलो मोड आलेले मसूर घेतलेले आहेत. पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. ते छान तडतडल्यावर अर्धा चमचा हिंग हळद घातलेली आहे आणि ठेचलेली लसूण घातलेली आहे. आता लसूण छान एखाद दोन मिनटं परतून घ्यायची आहे. लसूण परतून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि हे सुद्धा एखाद दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी मोड आलेले मसूर घातलेले आहेत. आता याच्यामध्ये आमटाकरता मी दोन आमसुलं घातलेली आहेत, दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी दोन चमचे घरी बनवलेला चैत्राज किचनचा मिसळ मसाला घातलेला आहे. हे छान मिक्स करून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये मी साधारण चार वाटी पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता याला उकळी आणायची आहे. याला छोटी उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. अजून एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि याला एक आता मोठी उकळी आणून द्यायची आहे. हे बघा, याला छान उकळी आलेली आहे आणि साईडनी छान तर्री सुटलेली आहे. तर आता या स्टेजला मी गॅस बंद करून घेत आहे. मस्त गरमागरम मोड आलेल्या मसुराची आमटी तयार झालेली आहे. अगदी साधीसुधी रेसिपी आहे पण चवीला अप्रतिम लागते. गरमागरम भाकरी, पोळी किंवा तूप भाताबरोबर ही खूप छान लागते. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.